श्री संत शिरोमणी जगतगुरु रविदास महाराज यांची 648वी जयंती आज मोठ्या उत्साहात राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने भव्य शोभायात्रा काढण्यात आली. ही यात्रा महात्मा फुले यांच्या पुतळ्यापासून निघाली. पुढे ते आयटीआय वजिराबाद चौरस्ता, जिल्हाधिकारी कार्यालय व शक्तीनगर येथे या शोभायात्रेचा समारोह करण्यात आला. यावेळी शेकडो कर्मचारी व समाज बांधव उपस्थित होते. मी मोनिका तिडकेसह दिनेश येरेकर, Satyaprabha News नेटवर्क, नांदेड.
देशातील तमाम जनतेला संत रविदास महाराजांच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा देतो आणि संत रविदासांच्या विचाराचा प्रसार प्रसार व्हावा, चर्मकार समाजाने संत रविदासांच्या विचारावरती चालावं असं आवाहन मी समाजाला करतो. शोभायात्रा महात्मा फुलेच्या पुतळ्यापासून शक्तीनगरपर्यंत आहे. हे दरवर्षीच असते. 1995पासूनचा हा कार्यक्रम असल्या परंपरा असलेली शोभायात्रा आहे आणि अतिशय उत्साहामध्ये शोभायात्रा पार पडत आहेत. आपण त्याचे साक्षीदार आहात. एकावे एक आमचं बंजारा पथक फार सगळ्यांचं लक्ष वेधून घेते. त्याच्यानंतर भजनी मंडळी सगळ्यांचं लक्ष वेधून घेते. पुन्हा महिलांना फेटे बांधलेत, महिलासुद्धा सुंदर असं नृत्य करतात. त्याच्यानंतर ढोलवाला सगळेच जवळपास सगळे देखावे चांगलेच आहेत. ढोल अशा देखावे.
आज गुरु संत रविदास महाराजांची 648वी जयंती आहे. महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशामध्ये समाजबांधव, त्याचबरोबर सर्व देशवासीय हा जयंतीचा कार्यक्रम करत आहेत. मी माझ्या समाज बांधवांना जयंतीनिमित्त मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. वास्तविक पाहता हा समाज अतिशय गरीब आहे. त्यांचं जीवन, त्यांचं भांडवल एक छत्री, एक डब्बा, बुटाचं पॉलिश एवढं त्यांचं करण्याचं काम. परंतु अतिशय इमानदार, प्रामाणिक एक समाज असल्यामुळे त्यांचं नावलौकिक महाराष्ट्रात नव्हे तर देशात आहेत. म्हणून मला या समाजाबद्दल गर्व आहे, स्वाभिमान आहे. मी सर्व देशवासियांना या संत रोहिदास महाराजांच्या जयंतीच्या वतीने मी मनपूर्वक पुनश्च एकदा हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. आताच 14व्या शतकामध्ये ज्या महापुरुषांनी समतेचा संदेश दिला, खूप मोठ्या प्रमाणामध्ये आज लोकशाहीच्या माध्यमातून, एक संविधानाच्या माध्यमातून देशामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय यावर आपला देश व्यवस्थित चालत आहे. सन्माननीय या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांचं एक स्वप्न आहे की या देशाला जगामध्ये एक क्रमांकावर न्यायचं आहे. तर सर्व समाजबांधव हे सदृढ, समृद्ध, सुखी झाले पाहिजे अशी त्यांची भावना आहे. आणि आजच्या या जयंतीच्या निमित्तानं समाज बांधवाला ह्या माध्यमातून त्याच प्रकारे संदेश देण्यात आला आहे. धन्यवाद.